नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाचे बटाटवडे दाखवणार आहे. तर नवरात्रीसाठी असे बटाटवडे तुम्ही नक्की करून बघा. तर नऊ दिवस आपल्याला काय खायचं असतं ना, काहीतरी फिक्कं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. तर अशा प्रकारे तुम्ही बटाटवडे करून ठेवू शकता आणि एका दिवशी खायला असं काही तेलकट हरकत नाही. त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता आपण काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे मी उकडलेले चार बटाटे घेतले आहे, थोडंसं आलं घेतलं आहे किसून, एक हिरवी मिरची बारीक कट करून, कढीपत्ता चार पाच पानं ते बारीक कट करून घेतले आहे, चिली फ्लेक्स घेतला आहे एक चमचा आणि लाल तिखट घेतला आहे एक चमचा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून. तर हे सर्व साहित्यामध्ये तुम्हाला जे उपवासाला चालत नसेल ते स्किपसुद्धा करू शकता. तर बटाटे मी आता कापून ठेवले आहे. तर आता आपण भाजी बनवून घेऊ. तर इथे मी एक चमचा कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता फोडणीला. अर्धा चमचा जिरं आणि बारीक कट केलेल्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत, त्या चांगल्या आपण तळून घेऊ. आणि हे अद्रक मी किसून घेतलं होतं ते टाकून घेतलं आहे, ते पण छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्यामुळे छान असा भाजीला सुगंध येतो आणि कट करून टाकल्यामुळे पोटात गेलं तरी चावायला असं काही वाटत नाही, मुलं सहज खाऊ शकतात. तर अशा प्रकारे छान आपल्याला सर्व साहित्य तळून घ्यायचं आहे खमंग. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची आहे. हळद नसल्यामुळे आपल्याला असे हिरवेगार साहित्य आपल्याला टाकल्यामुळे आपले बटाटवडे पण खूप छान दिसतील आणि खायला तर चांगलेच लागतात. तर कट करून घेतलेले मी बटाटे यामध्ये टाकून घेतले आहे. तुम्ही स्मॅश पण करून घेऊ शकता, पण मी आता हे थंड झाल्यानंतर हाताने स्मॅश करून घेणार आहे. आणि वरतून चिली फ्लेक्स आणि लाल तिखट टा टाकायचं आहे. तर मी तेलात मुद्दामच टाकलं नाही, त्यामुळे तुमचा कलर असा हा कमी होतो ना मिरचीचा, म्हणून मी अशाच वर प्रकारे लाल तिखट वरतून टाकून घेतलं आहे. ही भाजी करायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला नुसती खायची असेल अशी उपवासाला बटाटवडे जर करायचे नसेल तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा थोडासा कूट किंवा अख्खे भिजवलेले शेंगदाणे सुद्धा टाकू शकता. तशा प्रकारे केली तरी उपवासाला तुम्ही तशी खाऊ शकता. दोन ते तीनच मिनिटं लागतात आपल्याला ही भाजी व्हायला, जास्त वेळ पण लागत नाही. आणि आता बॅटरसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे मी एक वाटी भगर आणि एक चमचा साबुदाणा घेतला आहे. तर हे दोन्ही आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमची वरची जी पारी राहील ना ती कुरकुरीत होईल.
साबुदाण्यामुळे थोडासा असा चिकटपणा येण्यासाठी मी थोडेसे साबुदाणे टाकले आहे. तर इतके छान झाले होते ना त्याची पारी, तर तुमचे जे वडे नेहमी करता त्याच्यापेक्षाही सुंदर झाले होते. तर इथे मी अशा प्रकारे पीठ दळून घेतलं आहे भगरीचं. त्याला भगरीला कोणी वरीचे तांदूळ सुद्धा म्हणतात. एकदम बारीक दळून घ्यायचं, बिलकुल जाड ठेवायचं नाही. आणि तर अशा प्रकारे आपण आता हे पीठ आपल्याला एक एक साहित्य टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे मी राजगिऱ्याचं पीठ टाकले आहे. एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, जेणेकरून तुमच्या पारीला असा छान कलर येईल. कारण हळद टाकत नाही त्यामुळे लाल तिखट टाकायचं. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर करून टाकून घेऊ, एकदम बारीक करून टाकायची. कोथिंबीरीमुळे वरची पारी पण अशी हिरवीगार मस्त मध्ये दिसायला पण छान दिसते आणि चवीलाही खूप छान लागतात. आणि नॉर्मल याच्यापेक्षाही आपले हे वडे खूप छान लागतात. आणि मी इथे थोडीशी जिरा पावडर टाकली आहे, भाजलेली जिरा पावडर होती ना ती टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जसं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. तर मी एक कप पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून टाकायचं, एकदम टाकायचं नाही. मला पूर्ण पाणी यासाठी लागलेलं आहे, कारण ही भिजवल्यानंतर परत थोडंसं फुगतं ना, म्हणून थोडंसं आधी पातळ करायचं आणि त्यानंतर भिजल्यानंतर ते परत थोडंसं घट्ट होतं साबुदाणा आणि भगरीमुळे. तर अशा प्रकारचं आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे बाइंडिंगसाठी. तर आता भाजी पण थंड झाली आहे, हाताने आता याला स्मॅश करून घेऊ. थोडीशी ते आधी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर वरतूनच टाकायची, जेणेकरून त्याचा सुगंध पण छान येतो आणि दिसायलाही चांगली दिसते. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचे आहे आणि याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला याचे वडे करायचे आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही त्याला आकार देऊ शकता, गोल चपटा कसाही द्या. तर बघा अशा प्रकारे मी एकदम स्मॅश करून घेतली आहे हाताने. आणि अशा प्रकारे थोडेसे मी चपटेच ठेवले आहे. तुम्हाला गोल वड्यांसारखे हवे असेल तर तुम्ही गोल सुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपण सर्व आता हे वडे बनवून घेऊ. तर चार बटाट्यांमध्ये माझे जवळजवळ दहा ते बारा वडे तयार झालेले आहे. आणि लहान मुलांना सुद्धा असे वडे जर तुम्ही करून दिले तर खूपच आवडतील. तर बघा इकडे बॅटर पण तयार झालेलं आहे. तर कसे टाकायचे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि तिकडे तेल सुद्धा गरम करायला ठेवलेले आहे. तर मी इथे चिमूटभर सोडा टाकलेला आहे, जास्त टाकू नका नाहीतर तुमचे वडे लाल होतील. तुम्ही बेकिंग पावडर सुद्धा टाकू शकता यामध्ये.
तर बघा आता भिजवल्यानंतर थोडंसं घट्ट झालेलं आहे प्ली आपलं पीठ. आधी थोडं पातळ वाटत होतं ना, तर असं भिजल्यानंतर घट्ट होतं. आणि हे वडे अशा प्रकारे याच्यामध्ये टाकायचं आणि चमच्याने आपल्याला त्याचे तेलात टाकायचे आहे. तर बघा तेलसुद्धा आपलं इकडं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता अशा प्रकारे हे वडे सोडून घेऊ एक एक करून. तुम्ही जेवढे बसेल तेलात तेवढे तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि मीडियम आधी तेल चांगलं तापून घ्यायचं आणि नंतर मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहे, जेणेकरून आतपर्यंत चांगले तळल्या पण जातात आणि कुरकुरीत पण होतात. खूप जास्त वेळ पण लागत नाही तळायला, एकदम नॉर्मल वड्यांसारखाच कलरसुद्धा आपल्या ह्या वड्यांना आलेला आहे. तर बघा आता एका आपण तेलसुद्धा खूप कमी लागतं, एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. अशा प्रकारे आता सर्व वडे आपण तळून घेऊ. आणि त्यासाठी मी इथे त्या चटणी पण बनवून घेणार आहे तो वड्याची. तर थोडे मी इथं डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे आणि थोडंसं लाल तिखट. लाल तिखट टाकल्यानंतर आपल्याला चार पाच काजू टाकायचे आहे. जर तुम्हाला काजू नसेल टाकायचे तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा टाकू शकता, तशी पण चटणी खूप छान होते याची. वड्यांबरोबर जी बाहेर करतात ना, फक्त त्यामध्ये लसूण असतो, या लसूण टाकायचा नाही आपल्याला. आणि थोडंसं मीठ टाकून मिक्सरला अशी बारीक करून घ्यायची आहे. ही वडी वड्या ही चटणी वड्यांबरोबर खूपच छान लागते. तर बघा आपले वडे तयार झाले आहे. त्याबरोबर मी थोड्याशा मिरच्या पण हिरव्या तळून घेतलेल्या आहे. तर असे वडे तुम्ही ह्या नवरात्रीसाठी नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि अशी चटणीसुद्धा करून बघा. आणि मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते कसा झालेला आहे, खूप कुरकुरीत आणि छान झालेला आहे. आपले नेहमीचे जे वडे लागतात ना त्याच्यापेक्षा तर खूपच छान झाले. माझ्या मुलांना तर खूपच आवडले असे वडे. तर असे वडे ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की करून बघा आणि असं काहीतरी वेगळं करून खा तुम्ही आणि घरातल्यांना सुद्धा खाऊ घाला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.